कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून महत्त्वपूर्ण बातमी. वरवली ग्रामपंचायतीने महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान स्पर्धेत सक्रिय सहभाग घेतलाय. गावाचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशानं ग्रामपंचायतने यासाठी एक विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. सरपंच प्राजक्ता यादव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत अभियानातील सात महत्त्वाच्या घटकांवर सविस्तर चर्चा झाली. यामध्ये गावाचा सर्वसमावेशक विकास साधण्याचे आणि जास्तीत जास्त गुण मिळवण्याचे ध्येय निश्चित करण्यात आले. ग्रामपंचायत, महसूल, कृषी, शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या विविध विभागांच्या उद्दिष्टांवर चर्चा झाली. गुणांकन वाढवण्यासाठी असलेल्या त्रुटी दूर करण्यावर केवळ शासकीय विभागच नव्हे तर बचत गट, तंटामुक्त गाव समिती, गणेश मंडळ, महिला मंडळ आणि युवक मंडळ यांसारख्या स्थानिक संस्थांचाही सक्रिय लोकसहभाग घेण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्व विभागांनी आणि ग्रामस्थांनी समन्वयानं काम करत अभियानात यश मिळवण्याचा निर्धार केला. या विशेष ग्रामसभेला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.